नमस्कार. समजा विसाव्या शतकातला सगळ्यात बुद्धिमान व्यक्ती कोण असा प्रश्न तुम्हाला विचारला तर तुमचं उत्तर काय असेल? पण त्याआधी एखाद्या व्यक्तीची बुद्धिमत्ता नेमकी ठरवायची कशी हे सुद्धा तपासावं लागेल. असं म्हणतात की बुद्धिमत्तेचे आठ ते नऊ प्रकार असतात. म्हणजे लॉजिकल, मॅथेमॅटिकल, म्युझिकल, अगदी ज्या लोकांना डान्स करता येतो ती सुद्धा एक प्रकारची बुद्धिमत्ता मानली जाते. तुम्ही सगळ्यांनी इमोशनल इंटेलिजन्स हा शब्द नक्कीच ऐकला असेल. म्हणजे एखादी व्यक्ती अभ्यासात खूप चांगली आहे पण तिला लोकांच्या भावना समजत नसतील तर त्या व्यक्तीचा भावनिक बुद्ध्यांक कमी असण्याची शक्यता असते. याचा अर्थ असा आहे की एखाद्या व्यक्तीला सर्वांगाने बुद्धिमान म्हणायचं असेल तर अकॅडमिक अचिव्हमेंट्सच्या पलीकडे जाऊन त्या व्यक्तीचं विश्लेषण करणे आवश्यक आहे. या सर्व कसोट्यांवर स्वतःला सिद्ध करणाऱ्या व्यक्तींमध्ये डॉक्टर आंबेडकर यांचं नाव नक्कीच येतं. आज आपण आंबेडकरांच्या शैक्षणिक प्रवास जाणून घेणार आहोत. ज्या प्रतिकूल परिस्थितीत आंबेडकरांनी आपले शिक्षण पूर्ण केलं त्यावरून आंबेडकरांच्या अफाट बुद्धिमत्तेची कल्पना येते. आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमध्ये महू येथे झाला. वयाच्या फक्त पाचव्या वर्षी त्यांच्या आईचा मृत्यू झाला. सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी आंबेडकरांनी सातारा येथील गव्हर्नमेंट इंग्लिश स्कूलमध्ये प्रवेश घेतला. तेथे त्यांनी चौथीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. महाराष्ट्रात हा दिवस दोन हजार सतरापासून विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. आज हीच शाळा छत्रपती प्रतापसिंह हायस्कूल या नावाने ओळखली जाते. या शाळेत आजही आंबेडकरांची नोंद असलेली वही अभिमानाने जतन केलेली आहे. त्यानंतर पुढे MUMBAI मध्ये एल्फिन्स्टन हायस्कूल येथून आंबेडकरांनी एकोणीसशे सात साली आपली मॅट्रिकची परीक्षा ते उत्तीर्ण झाले. तुम्हाला माहिती असेल की त्या कालखंडामध्ये बालविवाह अगदी नॉर्मली व्हायचे. त्यामुळे त्याच वर्षी काही दिवसांनी एकोणीसशे सात सालीच नऊ वर्षांच्या कन्येसोबत आंबेडकरांचा विवाह झाला. एकोणीसशे बारा साली आंबेडकरांनी MUMBAI विद्यापीठातून अर्थशास्त्र व राज्यशास्त्र या विषयांमधून पदवीचे शिक्षण पूर्ण केले. या दरम्यान त्यांना बडोदा संस्थानाचे राजे सयाजीराव गायकवाड यांची मदत झाली. पुढे त्यांच्याच मदतीने आंबेडकरांनी एकोणीसशे तेरा साली अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठात एम ए आणि पी एच डीसाठी प्रवेश घेतला. तिथे त्यांच्या मास्टर्सचा विषय होता the administration and finance of East India Company आणि पी एच डी थेसिसचा विषय होता the evolution of provincial finance in British India.
तिथून पुढील शिक्षणासाठी आंबेडकरांनी लंडन येथील लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये प्रवेश घेतला आणि त्याचसोबत कायद्यासाठी अत्यंत प्रतिष्ठित अशा ग्रेज इन नावाच्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. हे आपण समजून घेतलं पाहिजे की त्या कालखंडात आंबेडकर एकाच वेळी दोन अत्यंत कठीण अभ्यासक्रम पूर्ण करत होते. परंतु शिक्षण चालू असतानाच एकोणीसशे सतरा साली शिष्यवृत्तीचा अवधी संपल्याने आंबेडकरांना आपले शिक्षण अर्धवट सोडून पुन्हा भारतामध्ये यावे लागले आणि त्यांनी बडोदा सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये काम करायला सुरुवात केली. परंतु बडोदा संस्थानामध्ये जातीय भेदभावाचा अत्यंत वाईट अनुभव आल्याने त्यांनी लवकरच ते काम सोडून MUMBAI त सिडनहॅम कॉलेज येथे अकरा नोव्हेंबर एकोणीसशे अठरापासून पॉलिटिकल इकॉनॉमी अर्थात राजकीय अर्थशास्त्र या विषयाच्या अध्ययनाचे काम सुरू केले. सामाजिक सुधारणा, त्यातही मुख्यतः जातीय प्रश्नांवर काम केलेल्या सुधारकांनी शिक्षणाचे महत्त्व नेहमी सांगितले होते. विचार करा, जर आंबेडकरांनी ठरवले असते तर थोडा बहुत अपमान सहन करून अत्यंत ऐशोआरामात कदाचित त्यांनी आपलं आयुष्य काढलं असतं. परंतु आंबेडकरांना जेव्हा उच्च शिक्षण घेऊन देखील जातीभेदाचा सामना करावा लागला तेव्हा शिक्षणासोबतच राजकीय संघटनेचे महत्त्व आंबेडकरांच्या लक्षात आले. आणि या दृष्टिकोनातूनच आपण जर आंबेडकरांकडे पाहिलं तर तुम्हाला त्यांच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या संदेशाची व्याप्ती आणि प्रासंगिकता लक्षात येते. पुढे या विचारामधूनच आंबेडकरांनी एकोणीसशे वीस साली मूक नायक या पाक्षिकाची स्थापना केली. शाहू महाराजांनी मूक नायकसाठी आर्थिक सहाय्य दिलं होतं. पुढे शाहू महाराजांच्या मदतीनेच आंबेडकरांनी आपलं राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी ते लंडन येथे गेले. तिथे त्यांनी एकोणीसशे बावीस साली वकिलीची सनद मिळवली. तसेच लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून एम एस सी आणि डी एस सी या पदव्या देखील मिळवल्या. तिथे त्यांच्या थेसिसचा विषय होता the problem of rupee. पुढे आयुष्याच्या शेवटाकडे आल्यानंतर एकोणीसशे बावन्न साली कोलंबिया विद्यापीठ आणि एकोणीसशे त्रेपन्न साली उस्मानिया विद्यापीठ हैदराबाद येथून त्यांना मानद डॉक्टरेटची पदवी मिळाली. आंबेडकरांचा हा शैक्षणिक आढावा लक्षात घेतानाच आंबेडकरांच्या वैयक्तिक आयुष्यात आलेल्या अडचणी देखील लक्षात घेतल्या पाहिजेत. त्यांच्या वयाच्या पाचव्या वर्षी आईचा मृत्यू झाला. आंबेडकर बावीस वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला. आंबेडकरांना एकूण पाच अपत्य होती, त्यापैकी चार मुलांच्या मृत्यूचं दुःख त्यांना सहन करावं लागलं होतं. त्यांच्या पत्नीने रमाबाई आंबेडकर यांनी त्यांना मोलाची साथ दिली होती, परंतु रमाबाईंचा मृत्यू देखील त्यांच्या वयाच्या फक्त छत्तीसाव्या वर्षी झाला होता. याशिवाय सामाजिक जीवनातील भेदभावाचा सामना आंबेडकर करत होतेच.
आंबेडकरांनी संपूर्ण समाजाला दिलेला मूलमंत्र आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये उतरवला होता. त्यांनी उच्च प्रतीचे शिक्षण घेतले होते, लोकांना संघटित केले होते आणि आयुष्यभर असामाजिक तत्वांसोबत संघर्ष देखील केला होता. विसाव्या शतकातील सर्वात बुद्धिमान व्यक्ती कोण या प्रश्नाच्या उत्तरादाखल अनेक दावेदार पुढे येतील, परंतु ज्या प्रकारे आंबेडकरांनी विसावे शतक गाजवले तसे ते एकमेवाद्वितीय आहेत यात कोणतीही शंका नाही. धन्यवाद.